श्री स्वामी समर्थ षोडशोध्याय. श्री गणेशाय नमः. भक्तजन तारणार्थ यतिरूपे श्रीदत्त भुवरी प्रगट होत अक्कलकोटी वास केला. जे जे झाले त्यांचे भक्त त्यात श्रेष्ठ स्वामीसुत. ऐकता त्यांचे चरित्र महादोष जातील. प्रसिद्ध मुंबई शहरात हरिभाऊ नामे विख्यात. आनंदे होते नांदत निर्वाह करीत नोकरीने. कोकण प्रांती राजापूर तालुक्यात इटिया गाव सुंदर. हरिभाऊ तेथील राहणार. जात मराठा तयांची. ते खोत त्या गावचे होते संपन्न पूर्वीचे. त्याच गावी तयांचे माता बंधू राहती. मुंबईत तयांचे मित्र ब्राह्मण उपनाव पंडित. ते करिता व्यापार त्यात तोटा आला तयांसी. एके समयी पंडितांनी स्वामी कीर्ती ऐकिली कानी. तेव्हा भाव धरुनी मनी नवस केला स्वामी ते. जरी 8 दिवसांत मी होईन कर्जमुक्त तरी दर्शना त्वरित अक्कलकोटी येईल. यासी 7 दिवस झाले काही अनुभव न आले. तो नवल एक वर्तले. एका चित्त देऊनी हरिभाऊ आणि त्यांचे मित्र अफूचा व्यापार करिता त्यात आपण नुकसान सत्य येईल ऐसे वाटले. त्यांनी काढिली एक युक्ती. बोलावूनी पंडिताप्रती सर्व वर्तमान त्या सांगती. म्हणती काय करावे हे नुकसान भरावयासी. द्रव्य नाही आम्हापासी. फिर्याद होता अब्रूसी बट्टा लागेल आमुच्या. तेव्हा पंडित बोलले मलाही कर्ज काही झाले निघाले माझे दिवाळे यांत संशय असेना. तुम्ही व्हावया कर्जमुक्त यासी करावी युक्ती एक. तुमचा होऊनी मी मालक लिहून देते पेढीवर. उभयतांसी ते मानले. तत्काळ तया परी केले. तो नवल एक वर्तले. ऐका सादर होऊनी. अफूचा भाव वाढला व्यापारात नफा झाला. हे सांगावया पंडिताला मारवाडी आला आनंदे. पंडित ऐकोन वर्तमान आनंद झाला त्या लागोन. हरिभाऊ ते भेटोन वृत्त निवेदन केले. अक्कलकोटी स्वामी समर्थ सांप्रत काळी वास करीत. त्यांचीच कृपा ही सत्य कर्जमुक्त झालो आम्ही. नवस केला तयांसी जाऊ आता दर्शनासी. वार्ता ऐकुनी उभयतांसी चमत्कार वाटला. ज्यांनी आपुले मनोरथ पूर्ण केले असती सत्य. ऐसे जेका समर्थ अक्कलकोटी नांदती. तरी अक्कलकोटाप्रती येतो तुमच्या सांगाती. आम्ही पाहुनिया स्वामीमूर्ती जन्म सार्थक करू की. गजानन हरिभाऊ पंडित त्रिवर्ग अक्कलकोटी जात. समर्थांचे दर्शन घेत पूजन करीत भक्तीने. पाहुनी समर्थांची मूर्ती तल्लीन हरिभाऊंची वृत्ती. मुख पाहता नयनपाती न लवती तयांसी. तेव्हा समर्थे तयांसी शिवराम मारुती ऐसी नामे दिधली त्रिवर्गासी. आणिक मंत्र दिधले. पंडिता राम म्हटले गजानना शिवनाम दिधले. मारुती हरिभाऊस म्हटले तिघे केले एक रूप.
मग समर्थे त्यावेळे त्रिवर्गाजवळ बोलाविले, तिघांसी तीन श्लोक दिधले, मंत्र म्हणोनी ते ऐका. श्लोक: गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्देव परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ऐसा मंत्र हरिभाऊ ते दिधला असे समर्थे, तेव्हा त्यांच्या तयाच्या आनंदाते पारावार नसेची. दुसरा मंत्र गजाननाला तयावेळी श्रींनी दिधला, तेव्हा त्यांच्या मनाला आनंद झाला बहुसाल. श्लोक: आकाशात पतित तोय यथा गच्छति सागरम, सर्वदेव नमस्कारः केशव प्रति गच्छति. संतोषले त्याचे मन. मग पंडिताजवळ घेऊन एक मंत्र उपदेशोन केले पावन तया ते. श्लोक: इदमेव शिवम इदमेव शिवम इदमेव शिवम इदमेव शिवः. 300 रुपये तयांनी आणले होते मुंबईहुनी, त्यांचे काय करावे म्हणोनी विचारले समर्थांते. ऐसा प्रश्न ऐकोनी समर्थ बोलले त्या लागोनी, त्यांच्या पादुका बनवोनी येथे आणाव्या सत्वर. स्वामी सन्निध काही दिन त्रिवर्ग राहिले आनंदाने. हरिभाऊंचे तनमन स्वामी चरणी दृढ जडले. काही दिवस गेल्यावरी त्रिवर्ग एके अवसरी उभे राहुनी जोडल्या करी आज्ञा मागती जावया. आज्ञा मिळतां तयांसी आनंद झाले मुंबईसी. आनंदे आले मुंबईसी. हरिभाऊंच्या मानसी ध्यास लागला स्वामींचा. व्यवहारी वर्तता स्वस्थता नसेची चित्ता, गोड न लागती संसार वार्ता, चैन नसे क्षणभरी. असो पुढे त्रिवर्गांनी चांदीच्या पादुका करवोनी अर्पावया स्वामीचरणी आले अक्कलकोटांते. भक्तजनांचा कैवारी पाहोनिया डोळे भरी, माथा ठेविला चरणांवरी, बहुत अंतरी सुखावले. चांदीच्या पादुका आणिल्या त्या श्रीचरणी अर्पण केल्या. समर्थे आदरे घेतल्या पायी घातल्या त्याच वेळी. त्या आत्मलिंग पादुका 14 दिवसांपर्यंत देखा पायी वागवी भक्त सखा दिदल्या नाही कोणाते. हरिभाऊ एके दिनी समर्थांसन्निध येऊनी दर्शन घेऊन श्रीचरणी मस्तक त्यांनी ठेविले. तो समर्थ त्यांप्रती घेऊन या मांडीवरती वरदहस्त सत्वरगती मस्तक त्यांचे ठेविला. म्हणती तू माझा सूत झालासी आता निश्चित, परिधान करी भगवे वस्त्र संसार देई सोडोनी. मग छाटी कफन झोळी समर्थे तयांसी दिदली, ती घेऊनी तयावेळी परिधान केली सत्वर. आत्मलिंग पादुका सत्वरी देती हरिभाऊंचे करी. म्हणती जाऊनी सागरतीरी किल्ला बांधूनी राहावे, धरू नको आता लाज उभार माझा यशध्वज, नको करू अन्य काज, जनभजना लावावे जाऊनी आता सत्वर. लुटवी आपुला संसार, लोभ मोह अणुमात्र चित्ती तुवा न धरावा. आज्ञा ऐकुनिया ऐसी, आनंद झाला मानसी. सत्वर आले मुंबईसी, साधुवेष घेओनी. सद्गुरूने मस्तकी हस्त ठेविता झाले ज्ञानवंत. धन्य धन्य ते स्वामीसुत, धन्य स्वामी दयाळ. सद्गुरूचा उपदेश होता, तात्काळ गेली भवव्यथा. परती झाली चित्ता, षड्विकार निमाले. बहुत गुरु जगी असती, नाना मंत्र उपदेशिती. द्रव्यप्राप्तीस्तव निश्चिती, ढोंग माजविती बहुत. तयांचा उपदेश न फळे, आत्मरूपी मन न वळे. सत्यज्ञान काही न कळे, मन न चळे प्रपंची. तयांसी न म्हणावे गुरु, ते केवळ पोट भरू. भवसागर पैल तिरू, उतरतील ते कैसे. तैसे नव्हेची समर्थ, जे परमेश्वर साक्षात. मस्तकी ठेविता वरदहस्त, दिव्यज्ञान शिष्यांते. असो हरिभाऊंनी काय केले, ब्राह्मणांसी बोलाविले. संकल्प करुनी ठेविले, तुळशीपत्र घरावरी. हरिभाऊ घर लुटविता, तारा नामे त्यांची कांता. ती करी बहुत आकांता, घेती उर बडवोनी. म्हणे जोडोनिया कर, लुटविता तुम्ही संसार. हा नव्हे विचार, दुःख लागेल भोगावे. आजवर अब्रूने दिवस काढिले आपण, परी आता अवलक्षण. आपणा काय आठविले, हांसतील सकल जन, धिक्कारतील पिशुन. उपास पडता कोण, खावया ते घालील. अल्पवयी आपणासी, बुद्धी सुचली ही कैसी. त्यागोनिया संसार सुखाशी, दुःख डोही का पडता. संसार सुख भोगोन, पुढे येता वृद्धपण. मग करावे मोक्ष साधन, सेवावे वन तपार्थ. आपल्या वडिलांची थोरवी, मनामाजी आणावी. त्यांची कीर्ती मळवावी, उचित नसे आपणा. तुम्ही संसार सोडोनी, जाऊनी बसाल जरी वनी. तरी मग सांगा कोणी, मजलागी पोसावे. माझे करिता पाणिग्रहण, अग्निब्राह्मण साक्ष ठेवोन. आपण वाहिली असे आण, स्मरण करावे मानसी. तुम्ही म्हणाल मजसवे, तूही घरदार सोडावे. मज समागमे फिरावे, भिक्षा मागत घरोघरी. तुम्ही संसार सुखासवत, मी असे जी सत्य सत्य. संसारी मन विरक्त, माझे न होय कदाही. आता जरी आपण संसार टाकीला लुटून, हे केले महात्म पुण्य, ऐसे कोण म्हणेल. कुटुंबा उपवासी मारावे, सर्वस्व धर्म करावे. यासी काय पुण्यकार्य म्हणावे, पाप उलटे होतसे. विनविते जोडूनी कर, अद्यापि स्वस्थ करा अंतर. आपला हा विचार सोडोनी द्यावा प्राणप्रिया. ऐसी तियेची उत्तरे, ऐकोनिया स्वामी कुमरे. समाधान बहुत प्रकारे, करीतसे तियेचे. परी तारेच्या चित्तांत, षडीरूप होते जागत. संसाराचे मिथ्यात्व तियेलागी कळेना. आशा मनीषा भ्रांती आणि कल्पना वासना या डाकिणी त्यांनी तिजला झडपोणी आपणाधीन केलेसे. त्या योगे सद्विचार तियेसी न सुचे अणुमात्र. धरोनिया दुराग्रह स्वामी सुता बोधितसे. षड्विकार त्यागोनी रतला जो स्वामीचरणी दृढ निश्चय केला मनी संसार त्याग करावा. स्त्रियेच्या अंगावरी अलंकार तेही लुटविले समग्र. तिये दिधले शुभ्र वस्त्र परिधान करावया. आत्मलिंग समर्थ स्वामी सुता ते दिधले होते. त्या पादुका स्वहस्ते मठामाजी स्थापिल्या. कामाठीपुऱ्यात त्या समयी मठ स्थापिला असे पाही. हरिभाऊ होऊनी गोसावी मठामाझी राहिले. धन्य धन्य ते स्वामीसुत गुरुवाज्ञेने झाले विरक्त. परिजन त्या ते निंदित नाना दोष देऊनी. पूर्वजन्मी तप केले त्याचे फळ प्राप्त झाले. सद्गुरुचरणी विनटले सर्व फिटले भवदुःख. धन्य धन्य स्वामी माऊली सुतावरी कृपा केली. त्यांच्या करुणेची सावली विष्णू शंकरावरी असो. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा भाविक भक्त परिसोत षोडशोऽध्याय गोडहा. श्रीरस्तु शुभं भवतु. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.